वाजवा ना पावा.
नाही वाजवणार.
पण का? किती छान वाजवता हो तुम्ही, ऐकायला किती गोड वाटतं.
चिम्या तर आईला 2 दिवसांची पाहुणी आणि एवढा हकदा होती. आईला चिम्या, 2 दिवसात एवढी उब लागली बरे तुला. येतोस का गुमानीकडं?
अरे अरे अरे, काय सारखं तिच्यावर भांडत असतोस? हा, कलेक्टर साहेबांनी तिला इथं पाठवलं ते बरं होण्यासाठी, तुझ्या संग भांडण्यासाठी नाही.
हे आहे माझं कोकरू द्यायला सांगा दी तिला.
नाही दिलं तर?
माझा राग अजून माहिती नाही तुला.
गौरी, हे घे दूध.
आणि मला दूध
तुझ्यासाठी तिकडे काढून ठेवलंय, घे जा. आणि इथंच पाहिजे असेल तर आणखीन एक बाजू टाकते इथं, बस हिच्याजवळ.
आधी कोकरू द्यायला सांग तिला. मागे बी असंच घेऊन बसली होती.
माग माग म्हणजे?
अगं माग बोललो नव्हतं का तुला?
हा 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 हा, आत्ता आलं ध्यानात. आणि काय बोलला होतास ते बी आठवलं. मला कोकराची काळजी हाय. हेच वय ते कोकरू. काय ग?
मला फार आवडतं
कोण ग?
कोकरू.
असं वय. आज कोकरू आवडलं, उद्याच उद्या. चल रे बाबा हिरू, चल तुला दूध देते प्यायला.
माझ्या चिमेच्याच मागे लागली. पी दूध.